तर अशा प्रकारे आम्ही सगळे रेडी वगैरे झालो आणि आमचा एक प्लॅन कॅन्सल केला, जो होता आपला वेट अँड जॉयचा, तो प्लॅन कॅन्सल याच्या मुलं. बाईचं 10 नाही वाजलं सकाळचं ना, अलाराम वाजली बोलते, अलाराम बोलतो 10ची लाव, कदा वाजली काय समजलंच नाही मला. हे बाईनी आंघोळ करून रेडीच आहे. हे बघ, यो पहिलाच याची आंघोळ आली ना, तो वेट अँड जॉयवाला अजून झोपलाय. तर दुपारचे वाजलं 1, अजून काय त्याची झोप झाली नाही. आणि तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता मी आलो आहे देवीच्या देवळाजवळ दर्शनासाठी. दर्शन वगैरे केला आणि लगेच आपल्याला जायचं आहे शिर्डीला. आणि परवा परवा गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आम्ही चाललो आहे शिर्डीला चालत. आणि हा आमचा तिसरा वर्ष. तर मी घरातून ब्लॉग चालू करणार होतो, पण आम्हाला झाला टाइमपास. आपल्याला निघायचा होता काय आणि वाजलं किती किती रात्रीचे 11:30 वाजले. तर ही आमची गाडी. ए फ्लॅश लाईट लाव बाई. अरे काय राकेश म्हात्रे आहे आणि पहिल्यांदा आमच्यासोबत बाला प्रथमेश प्रथमेश म्हात्रे लगेच तांडेल आहे. आणि यो केतन ठाकूर पहिल्यांदा आमच्यासोबत. ए गोरा गोरा पान दिसायला छान. त्याला
डायरेक्ट हॉटस्पॉट आहे, कनेक्ट कर हॉटस्पॉट आपला वाय ह्याच्याने. हॉटस्पॉट सोड पहिला, कोणचा कनेक्ट करतो?
हा आमचा ड्रायव्हर आहे, म्हणजे जाताना आणि येताना पण हाच ड्रायव्हर
फिक्स राहील आमचा. ओलवचा ड्रायव्हर आमचा.
इकडे.
तिथं ठेव ना, त्याच्यात नको, ह्याच्यात ठेव. कोणचा आहे?
काय?
कोणचा फोन आहे?
मोबाईल कोणता ऑन केलाय हॉटस्पॉट?
तर ही आमची पब्लिक 1 2 3 4 आणि 5 आणि मी पाचवा.
इथंच पहिला
तर आम्ही 5 जण जाणार आहोत. खूप मजा येईल या व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघायला भेटेल.
सोडला बघ.
तर यावेळी आमची मम्मी येणार नाही कारण की थोडी
मी काय मी काय बरोबर आहे.
नाही. हा वीक आहे रे, तुम्ही समजून घ्या.
तब्येत डाऊन
कुठली आहे?
तर आलीच ती.
नाव काय?
तर आमची मम्मी आलीच ती, पण थोडी आजारी आहे त्याच्यामुळे आली नाही.
पासवर्ड
तर नेक्स्ट टाइम म्हणजे पुढच्या वर्षी येईल.
तसंच आहे काय?
तर आता आम्ही सध्या चाललो आहे शिर्डीला.
नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी बघू, मोठी गाडी करू.
बस करू डायरेक्ट.
बस मग माणसं आली तर
तर चला तर मी कंटिन्यू राहा, फक्त मजा घ्या या व्हिडिओचा. आणि शिर्डीला आम्ही पोचलो ना, तिथं काय मजा असतं आणि काय माहोल असतं तुम्हाला मी दाखवेलच. <laughs> केतन डायलॉग मारू नको, डायलॉग. पांडे काय बोलशील?
हे पासवर्ड चुकीचं बोलते.
थांबा, मी सांगतो.
पण तू ऍट रेट आहे का फक्त तसंच आहे?
झालंच नाही.
बघ.
सध्या पासवर्ड मध्ये बिझी आहे पांड्या.
हा.
बोला रत्नेश्वरी माते की श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. जय.
तर आता आम्ही
पैसे पाहिजे साखऱ्याला कुरकुरीत
चहा पिवायला आलोय. आम्हाला जेवत होता, तर आता आम्ही चहा पिवायला घेतलाय.
रवाला पण आता डायरेक्ट कुठं जा.
तर त्याला सांगितलं चहा बनवला. 3 वाजले 3 रात्रीचे. बाईने झोप काढली मस्त आहे. एकटाच तरी झोपला नाही हो.
आणि काका काकू आलेले तिथं.
आलो यो. दुसरं काय सांगणार.
चाय स्पेशल
तर चला आता आम्ही चहा पिऊन घेतो लगेच. डायरेक्ट नॉनस्टॉप जातो, नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप, इथून नॉनस्टॉप रेडी. वाटत नाही सृजनच्या कुठच्या
सूरजांच्या सूरज हे तुमच्या घरच्याही चाललं.
<laughs>
जागजी काय त्याची.
देवळांच्या वाटतात.
आता आमचा चहा स्पेशल चहा आलाय.
अमरातूस
आम्र काय आम्रखंड, आम्रतुल्य स्पेशल चहा.
स्पेशल चहा.
बिस्किट दे पार्लेजी.
पार्ले नाही, दुसरं घेऊ ना. तो मोनिका घे.
बाला घे.
तर आल्यापासून जरा खावायला बसलाय, खोकला बसलाय, तरी तेलकट खाताय.
खोकला होते सांगते.
तेलकट आहे काय बिस्किट का तेलकट तेलकट आहे, साखर आहे.
मग काय या हा मग नंतर साईडला येतो बिस्किटचा.
आजी सांगली,
काय <laughs> आजी लागली
आजी सांगली.
त्यांना ग्लासन
ग्लासा लागली चहा. तर आता मी चहा घेऊन लगेच निघू.
आवडल्यास लाईक करा.
तर मगाशी आम्ही चहा वगैरे पिला, मस्त चहा वगैरे पिला आणि आम्हाला घाट पण लागला, घाट पार झाला. आणि इथं बघू शकता तुम्ही समोर एवढं काय ना, समोर आम्हाला काय दिसत नव्हतं. आता ही जे बस चालली ना त्याच्यामुळे आम्हाला दिसतंय, त्याची लाईट पण चालू आहे ना पाठची, त्याच्यामुळेच आम्ही म्हणजे त्याचे सहारे आम्ही चाललो पाठीमागे. मग अशी तर जास्त होतो फॉग, तुमका जाम तर जाम बेकार. मग काय सांग काय मी बोलते.
काय बी सांगते. हाक मारी बस झालं बस.
कुछ भी बोलते हैं.
तर राकेश आपल्याला उद्या कुठं भेटायचं ना, आणि नंतर झोपाचा.
वेट एन्जॉयला नंतर जाऊ बघू, झोपाचा नाही बघू. शनी शिंगणापूर मारू, शनी शिंगणापूरला मारू फेरी संध्याकाळी.
शनिवार जाऊ शनिवार रातभर चालू असतो.
शनिवार पण आहे मस्त, वारच मस्त सुट्टीचे शनिवार रविवार.
पहिला आपल्याला वेट एन्जॉय करून शनी शिंगणापूर ना,
Shirdi
Shigna
the world large light of Shirdi wait and joy
Shingnapur, नंतर रविवारी शिर्डीला.
परतीचा प्रवास
वर्ल्ड मस्त मजा वगैरे करू.
मोठेच लाईट आहे.
तर चला आता आम्ही फायनली पोहोचलो शिर्डीमध्ये. जस्ट आता सकाळचे वाजले 6 आणि आम्ही पहिले स्टार्टिंगला रूम बघायला गेलो होतो. तिथं रूम बघितली, तिथं आम्हाला 2000 बोललं.
दोन रूम घ्यायला.
दोन रूमचं 2000 म्हणजे बोलत होता तो. बरं आम्हाला दोन रूम घेऊयापेक्षा एकच रूम दिली असती तर पत्करला असता. तर आता आम्ही एक आमचा माणूस गेला तिकडं रूम बघायला. ही सगळी रूम आहेत ना आणि ती रूम सगळं बुक आहेत. बघू आता बाय चान्स भेटला तर चांगली गोष्ट आहे. आणि जवळपास मंदिर पण आहे.
आम्ही दरवर्षी येतो ना, हा आमचा तिसरा वर्ष आहे. तर दरवर्षी आम्ही येतो ना, जवळपासच घेतो, म्हणजे आम्हाला बरं पडतं जवळपास, म्हणजे दर्शन वगैरे लगेच जवळच्या जवळ. तर आता आम्ही रूम बुक म्हणजे रूममध्ये घेऊ, थोडा आराम पण करायचा मला. जेवलो पण नाही रात्री,
कसं झालं?
फक्त रात्रीचा चहा पिला तेवढंच.
चहा बिस्किट खाल्लं. ड्रायव्हर तर आमचा
आता रूम बघू का ती भेटते का लवकर. लवकर भेटली तर चांगली गोष्ट आहे, कारण की आम्हाला झोप पण आली बेकार. म्हणजे भाईला झोप आली पुन्हा. भाईनी नॉनस्टॉप गाडी आणली, जसखार तू शिर्डी.
मला आणला पण तो झोपला. त्या 10 मिनिटाचा ब्रेक.
हां, फक्त चहा पिताना फक्त 10 मिनटं आम्ही जरा रेस्ट घेतला, म्हणजे आराम केला. नंतर नॉनस्टॉप शिर्डी आणला याने बाईने. तर परत जाताना यालाच, म्हणजे ड्रायव्हर आमचा एकच आहे, जाताना हाच चालवणार आहे गाडी. खरं केतन भाई?
नाही, 100%.
<laughs> अरे आपलं पाहुणे येते की नाही?
नाही, तो आणायला गेला तर 10 कोणत्या तरी सोबत गेला.
हा, तो गाडीवर गेला ना. तर चला आता रूम भेटली ना नंतर भेटतो, कारण की आम्हाला सकाळी जायचं आहे ना आपल्याला वेट एन्जॉयला. तर नंतर चलो बाय बाय, बाद में मिलता है. तर मग अशा आम्ही रूम बुक करण्यासाठी तर तिथे पहिले स्टार्टिंगला इथं झालो, तर परत तिथंच आलो आणि फायनली बुक केली तीच रूम. काहीतरी 4000 बोलला ना तो,
हम्म. काय करून बघितलंच का?
तर 4000 रूमचं बोलला.
जरा ये.
आणि आता मी फ्रेश होतोय आणि लगेच साईडला
पहिला बाथरूम होतं, बाथरूम इंग्लिश आहे का? तसे ते इंग्लिशच असतात, कारण की मोस्टली जास्त आता नाही
इंग्लिशच आहे.
नाश्ता करतो, नाश्ता करून परत झोपायला लागेल.
पहिल्यासारखे ठेवत नाही. पहिले ठेवायचे, आता सर्वांनी चेंज केले.
तर चला आता तुम्हाला रूम दाखवते, मस्त रूम आहे. तर चला आता आम्ही रूम घेतली. रूम घेतल्या घेतल्या तिकडे 2 पेशंट झोपलेत, एक राकेश होता, एक स्वप्नील ड्रायव्हर <laughs> आमचा. आणि आता घेतलाय नाश्ता करायला.
दिशा पाकल
नाश्ता का आणलाय रे?
इडली आणि
इडली वडा
इडली सांबार वडा तुमच्या आणला सर.
अण्णा सर.
आणि पॅटीस आणलं.
पॅटीस
पॅटीस भारी ते चटणी बिटणी टाकून.
ते बोललो, ती मावशीला बोललो बरं पॅटीस आहे. समोर TV, 2 bed घेतले.
टीव्हीचा रिमोटच नाही भेटत.
TV दिली फक्त रिमोट नाही टीव्हीला. काय माणसं, AC आहे पण ती बंद, दोन्ही बंद. तर पैसे कमी द्यायचं पण. तर चला आता फ्रेश होत आहे, नाश्ता करतो नंतर, नाही सॉरी फ्रेश नाश्ता करून झोपाचा, झोपून नंतर डायरेक्ट आडवा <laughs> तिडवा, नंतर भेटू आपण.
अडवा.
चला तर मगाशी मी बोललो होतो की रूममध्ये जाऊ, आराम करू आणि सकाळचे 10 वाजता उठून वेटन जायला जायचं, पण तसं काय झाला नाही.
भेटून जाईल.
हे भाईनी आंघोळ करून रेडीच आहे. हे बघ, यो पहिलाच याची आंघोळ आली न तो वेटन जेवला अजून झोपलाय.
आई
तर दुपारचे वाजलं 1, अजून काय त्याची झोप झाली नाही आणि सकाळ काय झाली नाही. न ए पांड्या, तू बघितलंस का मग कशी अलाराम ला म्हणून?
मी नाही बोललो, मी बोललो 10 वाजता चला भेटून जायला जाऊ.
मग कोण मला
अलाराम
बेल काय वाजली?
अलाराम जर लावून ठेव तर काय मला वाटतंय अलाराम वाजलीच नाही अजूनपर्यंत. 1 वाजला.
कोणी कोणी लावलाय माहित नाही अलाराम.
हा अलाराम वाजला,
आई बरोबर बोलत राकेश ठेवा.
हा आताच अलाराम वाजला. असते बा असतंय, गालांची गालन असते.
मी तो अशी
अलाराम वाजला.
अलाराम वाजला, आपण तो जरा वेगळा होता अलाराम, त्याचा सेपरेट होता. ए वेटन जय उठ. ती चटणी बरं कडक झाली ती.
इद्री पिटरी बिली चटणी
नाश्ता ठेवलेला, इडल्या ठेवलेला, वडापाव होता आणि काय पॅटीस.
मी तुला भेटून मध्ये बाला
बाई कडक झाला तो. आणि आपल्याकडं लगातार 5 का 6 दिवस झालं पाऊस पडतोय लिमिटेड. आणि इकडं बघा
फेसवॉश हाय.
विश्वास नको, साबण आण पैसे
ऊन कडक आणि मला वाटतं पाऊस नंतर पडेल, कारण की
आणि
जाऊ नको तारास व्हायला.
इकडं ढग पण काल झालं,
जाऊ दे
आता यो लाईट
थोड्या वेळात पाऊस पडेल असं वाटतंय.
मी इथून गाडी ओपन करते, डिकी खोल, बटन बटन खोल मागाशी. तर मला टावेल टावेल काढला नाही ना
ए नक्की जावाचं का वेटन तुला?
काय तशी पुरा अर्धा दिवस झाला भाई.
मी तर समोरच आहे.
अर्धा का अर्धा आलो आलं तर एन्जॉय करून जाऊ काय, बरोबर ना?
सांगते काय
बर
बघू आता. वेटन जायला जावं लागेलच, कारण की आमचा दिवस हा फुकट जाईल असं.
जाऊ साबण
म्हणजे आता आलो तरी काहीतरी फायदा करून घ्यावा.
तर शॅम्पू कंडिशनर पाऊस येतो भेटत बाथरूमला
काय घेता?
हा समजलं.
तो असेल तर तो आहे 2 पीस आणि साबण तरी
वेगळी
ये चा
आणला. आणि इथं आलंच ना तर मी गाडी ओपन करते, लॉक ओपन करते.
धंद्याची वाट लावली साहेब.
तुला कॉल करतो
नाही इथून मी हळू बस डिकी खोलते, पट्टी आता टावेल घे.
मग थांब, पहिले दुकान.
हो आजचा व्ह्यू
आता दुकानावरची
ए रिमोट पाहिजे का?
हा रिमोट आण, टीव्ही पण चालू कर बरं करशील, नाही ते येईल.
आता सांग ना, कोण टीव्ही कोण बंद आहे.
व्ह्यू बाबा, व्ह्यू व्ह्यू. दुकानवाली बघ कशी बसली.
तर अशा प्रकारे आम्ही सगळे रेडी वगैरे झालो आणि आमचा एक प्लॅन कॅन्सल केला जो होता आपला वेटनचॉयचा, तो प्लॅन कॅन्सल याच्या मुलं.
तिला धरून माझी मुलगा
बाईचं 10 नाही वाजलं सकाळचं ना, अलाराम वाजली बोलते, अलाराम बोलते 10ची लाव, कदा वाजली काय समजलंच नाही मला.
अलाराम लावली जयेश नाही, उठला नाही जयेश ना नाव माझा.
हा हे बघा
मावशी
मावशी
तर आता आम्ही चाललोय शनी
जेवायला पाहिला चंदन
शेंगदाणा
काय माहित नाही, मी फर्स्ट टाइम चाललो.
शनी शिंगणापूर तिकडे चाललो, कारण की आम्ही रूममध्ये थांबलो असतो ना, आमचा दिवस फुकट गेला असता.
शनी शिंगणापूर.
तर आता आम्ही फिरून घेतो.
जितकं आमच्या स्वप्नील दादाला माहित आहे तिथं आम्ही आज फिरायचा प्रयत्न करू.
नक्कीच नक्कीच.
नक्की नक्की.
वैकुंठ धामला जावाचा,
काय काय
वैकुंठ धामला.
वैकुंठ धाम शिर्डी शिर्डी.
आमचं
तर आता आम्ही जेवणासाठी आलोय, आम्हाला भूक लागली. आणि बघताय तुम्ही समोर हॉटेल, हॉटेल पण भारी वाटतंय, बाजूला गार्डन वगैरे आहे हे बघा.
कसा पोहला
आणि आजच्या दिवशी आपण काय चिकन खाणार नाही, काय व्हेजच,
नवीन वॉटर पार्क
सध्या पाणी नाही. चला तर हॉटेलमध्ये जातो आणि जेवणाची व्यवस्था करतो आता आम्ही सर्व. चला
याड लाड करून मला
पैसा परफेक्ट. चलो पहिले पहिले फ्रेश. चला तर आम्ही डिश मागवल्यात. ही काय शेवभाजी आणि अंगारा, नवीन काहीतरी ऐकायला भेटलं का मला?
अंगारा भरीव अंगारा.
अंगारा काय घेतात अंगारा.
बस बस बस, मी खातो, माझा उपास आहे.
आता आम्ही जेवताव, नंतर या.
आता जेवून घेतो, नंतर आपण डायरेक्ट शनी शिंगणापूर रवाना.
घ्या रे भाजी घ्या.
शनी शिंगणापूर कवाला वेटन जायला.
तर आता आम्ही आलोय शनी शिंगणापूरला.
तर चला आता आम्ही आलोय रूममध्ये. आम्ही गेलो होतो शनी शिंगणापूरला दर्शन घ्यायला आणि तिथं गेलो लगेच 15-20 मिनिटांत दर्शन वगैरे झालं आमचा.
हा बोल ना. नाही.
तर मस्त वाटलं दर्शन. आणि तिथं आपल्या शनिदेवाला तिथं झाकलेलं होता काहीतरी तिथं का तो शनिदेवाची मूर्त होती ना, म्हणजे दगडाची मूर्त, आणि तिथंच टक्चरला काम चालू होता.
30 तारखेला आताच मम्मी माझा ओपन काय बोलतात चार्जिंग होती ना, शिर्डीला मी वाट.
तर त्याच्यामुळं शनिदेवाला तिथं कपड्याशी झाकलेला होता.
मग शिर्डीला इथं मी येणार तुमचं. हा
तर मी थोडाफार दाखवला तसं काय. तर चला आता आम्ही आलो आहे रूममध्ये.
चालेल, काय टेन्शन नाही.
रूममध्ये आलो, थोडा फ्रेश होतोय आणि परत आम्हाला जायचं आहे बाहेर खरेदी करायला.
हा हा चालतं, मी करते पुन्हा हर्षलला वाटल्यास.
आणि थोड्या वेळात आपण ब्लॉग एंड करू आणि लगेच दुसरा ब्लॉग येणार आहे दुसऱ्या दिवशीचा.
जय जय महाराष्ट्र.
तर चलो आपण नंतर ब्लॉग एंड करू, तेव्हा भेटू आपण.
जय हिंद, जय महाराष्ट्र. चले.
300 वरती अलाउड नाही.
तर आता आम्ही मस्तपैकी फिरून आलो.
दोनदा गेले.
तर आता आम्ही फिरून आलो मस्तपैकी. मार्केट वगैरे बघितला, मस्त चांगला आहे. आणि नाश्ता तर आहे, पण जेवायला गेलो पण जेवायला भेटला नाही, तर पावभाजी मागवला.
ताव मारला, ताव मारला.
आता काय करणार,
गरिबांची डिश बेस्ट.
पावभाजी. तर आता आमची रूम आणि रूम मध्ये जाऊ आणि मस्त की झोपू.
अपवास केलेलो.
बॅग आहे.
केतन ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे.
नाही गंच तुम्ही
उद्घाटन केतन ठाकूर याच्या हस्ते.
टाल्या टाल्या.
रिबिन काप ना.
रिबीन नाही कापताय त्याला.
बटन पण चालू आहे.
ए लाईट बंद. तर चला आजची व्हिडिओ इथंच एंड करते मी.
तुम्ही टाकलं ना.
आणि आपली व्हिडिओ जास्त मोठी झालेली आहे आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
अंगावर येतो ना आपल्या.
आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
100%.
सबस्क्राईब करा.
आपण लगेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटत, कारण की उद्या पण आपला इथं वस्ती आहे, तो पण ब्लॉग येईल. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Take care, bye bye, good night.
Full tight.